काकीने कशाला शिळी आणली काय माहीत. तर आमची शिळी तारत फाटली होती, कारण ती शिळी खाण्याकरता शिळी गेली ती कुठं तारत आणि ती फाटून आली. काय शिळीला काय झालं?
हा.
शिळीला काय झालं?
आता तुम्ही गेला कुस्त्या बघायला आणि तारात सड गुतला, ती फाटला.
हा. तर बघा, शिळीला दोन बारकी बारकी करडं पण होती आणि शिळीनी हे उद्योग केलाय.
हा. आता ती पियाला करड बारकी, तर ती पियाला पण येईना.
कारण आता इतकी म्हणजे इतकी फाटली की मापाच्या बाहेरच. का की तिची अवस्था कसली झाली हा?
आता काय सांगायचं, लय बेकार झाली. आणि सकाळी पिळली, सकाळी पिळली, रात्री पिळली, आता वाईट पिळायला लागल.
बघा सर किती फाटलाय. का काय ह्याच्यावर काय उपाय करावा लागेल?
आता काय आहे, सुया हे मारली काय, वाईट मुलम लावला आणि हे मुलम लावलाय आता.
तर आता ह्याच्याकरता काय तुम्ही उपाय करणार नीट करण्याकरता?
आता चाललंय, तेरा मिशन मारली दोनदा, आता आणि काहीतरी आणते औषध.
सडाला हातच लावून दे ना पण ती हा.
नाही नाही नाही, असं मोर एक जणांनी धरावं लागतं, तर मग ते पिळायला लागतो सोड. नाही पिळलं की मग ते सोड मोठं दूध लय होतंय ना, लय दूध झाल्यावर त्याच्यामुळं मग ते तिला मग जास्त कणकणी येते दुधामुळं. खाली पिळल्या वाय तिला बरं वाटतं.
अरे प्रत्येक धनगर बांधव शेळ्या मेंढ्याला अशी दुखापत होतच जाती ना.
होत जाते नाही तर काय हो, असं झालं.
कारण आपण बकरी कुठं पण चरण्याकरता घेऊन जातो, चरण्याकरता गेलो की कुठं पण बकरीला होतं, कारण कुठं पण इचू काट्याचं भीती असती, लाईटीची ताराची, प्रत्येक गोष्टीला शेरडा मेंढराला भीती असती.
होतं असं. आता हे हातच हात लावून द्यायना म्हणल्यावर तिला लय मोठं ही एक दोन तीन ठिकाणी लागली तार.
त्यामुळं लय दुखापत झाली. आता 2 दिवस ती घरी होती, तर त्यामुळं आता हे जखम कधी मिळते काय माहीत.
ही अशी झाली आहे. हात पण लावून देत.
हात माहीत तिचं तिलाच माहीत काय होतंय, लय येत नाहीत असते हाताला,
गरम झालाय ना सगळं,
ताप आला तिला.
ताप आला.
ती खाण्याकरता एवढ्या लांब गेली ती.
ती गेली ती खाण्यासाठी लय लांब गेली होती, म्हणजे एवढी आम्हाला दिसली पण नाही. जेव्हा आम्हाला बकऱ्यात आली तेव्हा नजर पडती, तेव्हा बकऱ्यात आली तेव्हा नजर पडती.
तर का गे तात्या नाना कुठं गेलात?
गेले ते देसाला बाबा, घरी गेले ते का
कशामुळं?
गेले ते काय होतं वाज काम त्यांचं.
काय म्हणली, चंद्राला बी आजारी झाली.
हा.
त्याच्यामुळे मग गेले ते.
घरी.
हा, घरी गेले. आता चंद्रा इकलीच आहे ना तिथं, त्याच्यामुळे आता दुसरं दुसरं मनुष्य नाही ना तिथं.
हा.
चंद्राला हे बरं वाटायला लागले, चंद्राला डायरेक्ट ऍडमिटच करावं लागतं.
नीट होतच नाही त्याशिवाय.
नीट तशी होतच नाही. एक दोन बाटल्या लावल्या बघा, चंद्रा उठून बसत नाही. एवढी परिस्थिती बेकार आहे. ते पोर होतं शाळेला, ती पोर आले इकडे सुट्टीला आता, तर तिथं ती एकलीच आहे ना.
तर ऊन आता मेंढर चरतात का?
आणि बकरी उन्हा सोडली तर बकरी काय चरत नाही, तर उन्हात बसते, सावलीखाली उभी राहते.
भाकरी करायची तर अजून मी भाजी घातली. काल पाऊस बिऊस आला होता, तुम्ही कागद बिगद टाकला होता भाजी?
टाकला होता.
आम्ही तर म्हणलं भिजून जातंय वाटत, माणूस कुणाचं गेल्यावर ती एक पंचायत नाही, झाकून झुकून ठेवलं ती भिजायचं बेवायचं. गावार बिवार आलं तर कागद बी उडून जायचं. सावली ठुकली लय ऊन लागते, मरणाचं ऊन लागते नुसतं अंगातनं लोट चालली घामाचं. अंगच पाणी सुटलंय, अंगल्या पाणी शिजवून घ्यायचे, वाटण बिटण करून टाकायचं. उरकायला अजून मला बी अजून धुणं धुयाचे, दूध काढायचे, परत मेंढराचं जायचे. सकाळी गेली आणि चे पिऊन आता आणि जायचं येऊन. ते नाना नसला की मला जावं लागतंय ना आवरून. रात्री तर बार 7 वाजता मेंढरा आली, तिथून पुढं मग चूल पेटावली. पोरीने चूल पेटावली होती या बारक्या, चे ठेवला, भात तिनेच घातला होता. मग मी का वरण केलं, मग जेवलो आम्ही. असे माणूस नसल्यावर खायला लागते. 2-3 दिवस झालं पाऊस पडतोय, पुण्याला तर लय झाला, आता इकडं पण पाऊस पडायला सुरुवात होईल. ते पाऊस आले वार कावदान ती शेप नसते.
त्यात काय काकू?
त्याला मसाला आहे गरम. तेच काय काय आपला ठेवलेला आहे इथं काय रानात आपलं ठेवलेलं साधं सुपं. हरभऱ्याची डाळ टाकली त्याच्यात, मस्त बट्टी बट्टी बनवली. पाणी बी लई लांबचं आहे. सकाळी एक खेप आणली, परत आणि पाणी आणि जाऊ पुढे आंघोळीला पांघोळीला. अजून धुणं धुयाचं आहे, भाकरी व्हायची तयार. लई काम आहे. 11 वाजता 10 वाजून गेले.